नमस्कार. धनु राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जाईल? या वर्षात आपली प्रगती होईल का? यश मिळेल का? आर्थिक स्थिती कशी राहील आणि कौटुंबिक जीवन कसं असेल? या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. राशीवरून आपण सर्वसाधारणपणे भाकीत करत असतो, पण अचूक निदान हे प्रत्येक व्यक्तीच्या कुंडलीवरून आपल्याला करता येतं. तर सर्वसाधारणपणे धनु राशीचं हे राशी भविष्य आपण जाणून घेऊया. सध्या तुमच्या कुंडलीमध्ये तिसऱ्या भावात शनी गोचर करत आहे. एकोणतीस मार्च नंतर शनिदेव चतुर्थ भावात जातील. तेथून शनिदेवांची दृष्टी ही सहाव्या भावात, दशम भावात, प्रथम भावावर असेल, म्हणजे त्या स्थानावर असेल. त्यामुळे तुमचे शत्रू परास्त होतील, कार्यक्षेत्रामध्ये प्रगती होईल, पण तुम्हाला अतिशय नम्रतेने वागावे लागेल. नाहीतर तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करता तेथे बदली होण्याची शक्यता आहे. राहूमुळे तुमची नोकरीच्या ठिकाणी प्रगती होईल, पण बदली होण्याची किंवा नोकरी बदलण्याची शक्यता आहे. चौदा मे नंतर गुरु सातव्या स्थानात गोचर करणार आहे. त्यामुळे पार्टनरशिपमध्ये केलेल्या व्यवसायात तुम्हाला फायदाच होईल. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर त्यातही तुम्हाला चांगले यश मिळेल. फक्त तुम्हाला शनिदेवांचे काही उपाय करायचे आहेत, त्यामुळे सर्व काही ठीक होईल. यावर्षी विद्यार्थ्यांना आपल्या अभ्यासावर विशेष फोकस करावा लागणार आहे. कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष सरासरी असेल. तर विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष देण्याबरोबरच शनिवारी आणि मंगळवारी हनुमान मंदिरात दर्शन घ्या आणि केशर घालून दूध घ्या, त्यामुळे गुरुबळ तुम्हाला मिळेल. वर्षाची सुरुवात ही कौटुंबिक जीवनासाठी सरासरी असेल. त्यानंतर गुरु जेव्हा सातव्या भावात गोचर करेल तेव्हा परिस्थिती अनुकूल होईल. दाम्पत्य जीवनात आनंद येईल. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. तुम्हाला तुमच्या जबाबदारीची काळजी या वर्षात घ्यायची आहे. मुलांकडून सुद्धा तुम्हाला आनंद या वर्षात मिळणार आहे. आर्थिक दृष्टीने हे वर्ष दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी खूप चांगले असणार आहे, पण यावर्षी शनिदेव तुम्हाला त्रास देऊ शकतात. खूप मेहनत केल्यावर तुम्हाला यश नक्कीच मिळेल, पण पराक्रम स्थानातील राहू आणि सप्तम स्थानातील गुरु तुमची आर्थिक स्थिती मजबूत करेल. तुम्हाला शेअर बाजारात नफा मिळण्यासाठी अठरा मे नंतर प्रयत्न करावे लागतील. सोन्यामध्ये गुंतवणूक करा. सहाव्या भावातील गुरु आणि चौथ्या भावातील शनी तुमचे आरोग्य खराब करू शकते, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. तर या वर्षात तुम्हाला काही उपाय करायचे आहेत, ते केल्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
तर गाईला हिरवा चारा आणि गूळ खाऊ घाला. तसेच माशांना खायला द्या. तसेच पाणी असलेल्या विहिरीमध्ये दूध टाका आणि काळे तीळ दान करा. त्याचप्रमाणे गुरुच्या उपायासाठी पिवळे वस्त्र दान करा किंवा मंदिरात द्या. गुरुवारी विष्णू लक्ष्मी मंदिरात कमळाचे फूल अर्पित करा. तर हे होतं धनु राशीचं वार्षिक राशी भविष्य. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच ज्योतिषशास्त्राविषयी तसेच आपले सण उत्सव किंवा कोणतीही पूजा कशी करायची हे सर्व व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.